येत्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं जनतेसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आणि समाजसेवा करत सर्वपक्षीय नेते प्रयत्न करत आहेत. भाजपामधून किरण ठाकरे यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. बॅनरबाजी नको, थेट जनतेच्या समस्या सोडवूया असं म्हणत किरण ठाकरे यांनी एक हटके संकल्पना राबवली आहे. परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आणि ॲपमधून नागरिक त्यांच्या समस्या पाठवतात आणि त्या समस्या किरण ठाकरे यांच्या स्वखर्चातून सोडवल्या जातात. karjatमध्ये अनेक रस्त्यांवर अगदी गुडघाभर खोलीचे सुद्धा खड्डे पडलेले आहेत. अनेकदा कित्येक नागरिकांचा आणि पर्यटकांचा या खड्ड्यामुळे अपघात झालेला आहे. या खड्ड्यांविषयी दखल घेत प्रशासनानं तात्पुरती सारवासारव केली होती, पण ते प्रयत्न असफल ठरल्यानं पुन्हा एकदा खड्ड्यांनी डोकं वर काढलं. उपाय केला तर तो टिकणारा हवा असा निर्धार करून थेट पेव्हर ब्लॉक आणि सिमेंटच्या मदतीनं रस्त्यावरचे खड्डे किरण ठाकरे यांच्या माध्यमातून भरण्यात आले. अजूनही काही ठिकाणी खड्डे आहेत, ते सुद्धा लवकरच भरण्यात येतील असा विश्वास देत किरण ठाकरे यांनी स्वखर्चातून केलेला प्रयत्न लोकांच्या पसंतीस उतरलेला आहे. श्रीराम पूल ते चार फाटा हा karjat शहरातून जाणारा मुख्य रस्ता. अनेक नेते एवढंच काय तर लोकप्रतिनिधीसुद्धा या रस्त्याने जात असतात, पण त्या खड्ड्यांवर तात्पुरती मलमपट्टी करून पुन्हा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. शहरातून जाणाऱ्या नागरिकांचा आणि पर्यटकांचा अपघात होऊ नये म्हणून तातडीने आम्ही चांगल्या पद्धतीनं खड्डे भरले अशी स्पष्टता सुद्धा किरण ठाकरे यांनी दिली. महाराष्ट्रभरात आश्चर्य असणारी विठ्ठलाची मूर्ती karjatमध्ये आहे. अनेक पर्यटक विठ्ठल मूर्तीचं दर्शन घ्यायला येत असतात, पण एकीकडे कोट्यवधी रुपयांच्या सुशोभित गार्डन आणि विठ्ठल मूर्तीला भेट देण्यासाठी खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतो. हजारो कोटींच्या विकास कामात राहून गेलेली रस्त्यांवरची खड्ड्यांची ठिगळं मात्र किरण ठाकरे यांनीच प्रयत्नपूर्वक लावली असंच म्हणावं लागेल. आमदारांच्याच ऑफिससमोरचे खड्डे भरून इथे हजारो कोटींचा विकास अडखळला असं म्हणत किरण ठाकरे यांनी समाजकार्याचा राजकीय टोमणा आमदार महेंद्र थोरवे यांना तर मारला नाही ना, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बाकी किरण ठाकरे यांची परिवर्तन हेल्पलाईन म्हणजे मतदारसंघातील छोट्या मोठ्या समस्या सोडवत आणि जनतेपर्यंत किरण ठाकरे यांचं काम पोहोचवत त्यांचं राजकीय परिवर्तन करणार ह्यात मात्र शंका नाही.
सध्या karjat मतदारसंघामध्ये पडत असलेला मुसळधार पाऊस आणि त्या पाऊस पडत असल्यामुळे रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. karjatमध्ये येण्याकरता karjat चौक रस्ता असेल, karjat मुरबाड रस्ता असेल, karjat कल्याण रस्ता असेल, या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात रहदारी असते. मुंबईकडून येणारा प्रवासी आणि karjatची स्थानिक लोक सतत त्या रस्त्यावरून जात येत असतात आणि ह्या रस्त्यावर पडलेले खड्डे, या खड्ड्यांमुळे काही ठिकाणी अपघात झालेले आपण पाहिलेले आहेत. आणि ह्या खड्ड्यांची तक्रार आपल्या हेल्पलाईन परिवर्तन हेल्पलाईनवर आली आणि 2 दिवसापूर्वी आली होती, परंतु पाऊस 2 दिवस जास्त असल्या कारणामुळे ते भरता आले नाही. आज पाऊस कमी झाला तर आपण ते म्हणजे त्याच्यामध्ये आपण माती किंवा या खड्डी टाकली तर ते पुन्हा निघते आणि ते निघू नये म्हणून आता आपण त्याचं परमनंट सोल्युशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतोय ह्या खड्ड्यांमध्ये आपण पेवर ब्लॉक लावून आणि सिमेंटचा माल टाकून हे खड्डे भरण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतंय का हे खड्डे निघणार नाहीत. आपण प्रामाणिक हे खड्डे बुजवण्याचं karjat च्या रस्त्यांमध्ये प्रयत्न करत आहोत आणि अन्य काही समस्या ह्या मतदारसंघाच्या परिवर्तन हेल्पलाईनवर येतात आणि त्या सोडवण्याचं देखील आपण काम करतो.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.